दिशांचा क्रम जर बघितला तर पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण असा न घेता पश्चिम दिशा आधी घेतलेली आहे. विचार केला तर असं लक्षात येईल की भारतावर सर्वात पहिलं आक्रमण पश्चिमेकडून झालं, त्यानंतर आमली पदार्थांच्या रूपात पूर्वेकडून झालं. याच आमली पदार्थांच्या सेवनामुळे तरुण पिढी नकळतपणे व्यसनाधीन झाली. उपासना मार्गाने, भक्ती मार्गाने जाणारा तरुण वर्ग यातून वाचला. उत्तरेला काश्मीरी पंडित बेघर झाले. दक्षिणेला प्रेम या गोंडस शब्दाआड धर्मांतर झाली. आज आपण अंतर्गत शत्रूंचा अनुभव घेत आहोत. म्हणून सर्व तो माम पाही पाही समंतात असं शेवटी अनन्यतेने त्याला हाक मारायची आहे. पूर्वसुरींना याची निश्चित कल्पना असावी. एक गोष्ट आपल्या लक्षात आलीच असेल की इथे नह म्हणजे आमचं हे न वापरता माम म्हणजे माझं असं वापरलेलं आहे. याचा अर्थ काय की माझं रक्षण मलाच करायचं आहे. त्यासाठी मला अथर्वशीर्ष म्हणजे शांत चित्त व्हायचं आहे, ज्या योगे कुठलाही निर्णय घाईत घेतला जाणार नाही.